आज आपण दाटसर ग्रेव्हीची मसाला काजू पनीरची भाजी बनवणार आहोत. अप्रतिम लागते, अगदी छान ढाबा स्टाईल ही भाजी तयार होते. बनवण्याची प्रक्रिया थोडीशी वेगळ्या पद्धतीने दाखवलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अप्रतिम अशी छान काजू पनीरची भाजी जर अशा पद्धतीने बनवली तर तोंडातल्या तोंडात राहील, इतकी छान तयार होते. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. काजू पनीरची भाजी बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचं. तेल थोडंसं गरम झालं की एक चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं फुलून आल्यानंतर दोन मीडियम आकाराचे कांदे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे, त्यांना उभं कापून घेतलेला आहे मोठ्या मोठ्या आकारांमध्ये. जिरं फुलून आल्यानंतर कांदा आणि टोमॅटो हा देखील आता आपण या तेलामध्ये टाकणार आहोत. नंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या, एक इंच अद्रक. आता हे सर्व साहित्य नरम होईपर्यंत तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे आणि थोडंसं गोल्डन कलर देखील येई येईपर्यंत कांदा जो आहे तो परतवून घेणार आहोत. बाकीचं साहित्य देखील कांद्याबरोबर छान असं परतवलं जातं. हा आपण भाजीचा मसाला तयार करत आहोत. तर बघा या ठिकाणी कांदा नरम झालेला आहे. टोमॅटो कांदा नरम झाल्यानंतर गोल्डन कलर आलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये दहा ते पंधरा काजू टाकायचे आहेत. तर दहा बारा काजू टाकलेले आहेत. काजू देखील आता मिनिटभर आपण ह्या साहित्यासोबत परतवून घेणार आहोत. थोडेसे काजू परतवून झाल्यानंतर आता हा सर्व जो मसाला आहे हे सर्व साहित्य आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. डिशमध्ये काढल्यानंतर हा मसाला थंड करून घ्यायचा आहे. सर्व साहित्य थंड करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला लागणार आहे काजू पनीरच्या भाजीसाठी पनीर आणि काजू. तर या ठिकाणी मी पाच लोकांसाठी ही भाजी बनवत आहे. तर अडीचशे ग्रॅम पनीर आणि काजू घेतलेले आहेत पन्नास ग्रॅम. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काजूचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता याच्यातलं जे अर्धं पनीर आहे ते आपण कुस्करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचं, छान कुस्करून घ्यायचं आहे. ते कशासाठी ते मी पुढे तुम्हाला सांगेलच. तर या ठिकाणी अर्धं पनीर कुस्करून घेतलेलं आहे आणि आपला या बा बाजूचा जो मसाला आहे काढून ठेवलेला तो थंड झालेला आहे. आता सर्व मसाला जो आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि याच्यामध्ये थोडंसं किंचितसं पाणी टाकायचं आणि हा मसाला बारीक असा दळून घ्यायचा आहे.
मिक्सरला. ते मसाला तयार झालेला आहे. भाजी बनवायला सुरुवात करूया. तर आता गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला टाकायचं आहे दोन चमचे तूप, साजूक तूप आहे. तूप वितळलं की लगेच आता याच्यामध्ये आपण काजू टाकणार आहोत आणि हे काजू आपल्याला थोडेसे गोल्डन कलर येईपर्यंत तेला तुपामध्ये परतवून घ्यायचे आहेत. तर छान गोल्डन कलर येईपर्यंत थोडेसे परतून घेऊया काजू. याच्यामुळे भाजीमध्ये काजू खाताना काजूची टेस्ट जी आहे ती खूप छान लागते, म्हणून परतवून घ्यायचे आहेत किंचितसा गोल्डन कलर येईपर्यंत. आपण जो मसाला तयार केला त्यात देखील दहा बारा काजू टाकलेले आहेत आणि ते मसाल्यामध्ये वाटून घेतले. याच्यामुळे ना भाजीला चव खूप छान येते. काजू काढून घेतले, खूप लाल करायचे नाहीत, अगदी किंचितसा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे. आता त्याच तुपामध्ये पनीर टाकलेलं आहे. पनीर मात्र काय करायचं, फक्त एक सेकंद तुपामध्ये असे मिक्स करून घ्यायचे, परतवून घ्यायचे आणि लगेच काढून घ्यायचे आहेत. हे गोल्डन कलर येईपर्यंत नाही परतवायचे, थोडेसे तुपामध्ये परतवायचे. तुपाचा जो सुगंध आहे तो पनीरला लागतो आणि भाजीमध्ये हे पनीर खाताना खूप छान लागतं, भाजीची चव देखील खूप छान लागते. पनीर काढून घेतला, आता भाजी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर या ठिकाणी आवडीनुसार तेल टाकायचं. मी जवळजवळ तीन चमचे यामध्ये तेल टाकलेलं आहे पॅनमध्ये. आता तेल थोडंसं गरम झालं की लगेच एक चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं फुलून आल्यानंतर आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे भाजीचा तो टाकूया. आता हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. काजू मसाल्यामध्ये वाटल्यामुळे थोडेसे ते खाली पॅनला चिपकू शकतात, तर एकसारखं हलवत मसाला परतवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मसाला परतवून झालेला आहे. आता आपण मसाले टाकून घेऊया. तर एक चमचा हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्हाला किती पाहिजे तसं तुम्ही मसाले ॲड करू शकता. दोन चमचे लाल मिरची पावडर टाकल्यानंतर एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे. बस एवढंच साहित्य टाकायचं, अगदी छान होते भाजी. मसाले टाकल्यानंतर पुन्हा आणखीन आपण मसाला परतवून घेतलेला आहे. आता जे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी आहे वाटणाचं मसाल्याचं ते टाकून घेऊया आणि ही ग्रेव्ही तयार करून घेऊया. आता तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं अगोदर वाटणाचं आणि ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आणि मग नंतर भाजीला तुम्हाला किती तुम्हाला किती भाजी बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही थोडंसं कोमट किंवा गरम पाण्याचा वापर याच्यामध्ये करायचा आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. आता या ठिकाणी मला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढी मी पाणी टाकून घेतलं आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता ही ग्रेव्ही थोडीशी तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेली आहे. ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत परतवून घेतल्यानंतर आता आपण जे कुस्करून घेतलेलं पनीर आहे ते पनीर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. असं केल्यामुळे ही ग्रेव्ही जी आहे ती अगदी दाटसर होते आणि तो पनीरचा जो अर्क आहे तो ह्या ग्रेव्हीमध्ये उतरतो आणि भाजी खाताना भाजीची जी चव आहे ती अगदी अप्रतिम अशी लागते. तर कुस्करून घेतलेलं पनीर या ठिकाणी आता आपण मिक्स केलेलं आहे ग्रेव्हीमध्ये. थोडंसं अगोदर मिक्स करून घ्यायचं छान असं आणि मग नंतर जे काजू आपण परतवून घेतलेले होते तुपामध्ये ते टाकलेले आहेत, ते टाकून घ्यायचे आहेत आणि काजू टाकणार आहोत परतवून घेतलेले काजू. आता या ठिकाणी मी अर्धेच टाकते आणि गार्निशिंगसाठी नंतर मी उरवलेले आहेत. तर आता काजू पनीर व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर एक झाकण झाकून आता आपण हे थोडंसं गॅसवर भाजी उकळून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण याच्यामध्ये दोन चमचे पुन्हा साजूक तूप टाकणार आहोत. साजूक तूप टाकल्यामुळे अजून भाजीला छान चव येते. तूप टाकल्यानंतर एक झाकण झाकायचं आहे आणि पाच मिनिट अगदी मंद गॅसवर ही भाजी गॅसवर ठेवायची आहे, म्हणजे भाजीला छान असं तेल सुटतं. हळूहळू खूप दाटसर होत जाते ही भाजी, त्याच्यामुळे तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकतात गरम करून. श सगळ्यात शेवटी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे बारीक कट केलेली. आता ही भाजी जशी जशी थंड होत जाईल, जसं जसं तिला बंद गॅस बंद केल्यानंतर दहा पंधरा मिनिटांनी अजून घट्ट होत जाते, त्याच्यामुळे तुम्हाला जितकं पाणी पाहिजे तितकं तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर छान दाटसर ग्रेव्हीची आणि अप्रतिम अशी चव आहे या भाजीला. या ठिकाणी आपली भाजी तयार झालेली आहे. सर्विंग प्लेट तयार करून घेऊया. तर सर्विंग प्लेटमध्ये छान अशी काजू पनीर मसाल्याची भाजी काढून घेऊ. त्याच्यासोबत मस्त मऊसूत अशा गरम गरम चपात्या, पोळ्या, कांदा, लिंबू तुम्हाला पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. भाजीला अजून छान भाजी छान दिसावी त्याच्यासाठी मी वरून जे उरलेले काजू आहेत ते टाकत आहे. तर मस्त अशी काजू पनीरची भाजी तयार झालेली आहे. जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.